અહુ ધમલાલ સારા ગાવવા ધમલ સારા ગાવવા ધમલ સારા ગાવવા લઈ લઈ ધમલ સારા ગાવી तर आज उशीर झालाय पटापटा जातो इतकी धावपळ आपा मला आज चालली मी कामाला त्यामुळे धावपळ चालली अहो इतकी धावपळ करून एवढं काय काम का, पळून जात का। आहे अहो पहिलाच दिवस आहे आज काय चाललाय काय नाही चाललो तू सर बर हाक मारून घेतली बर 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 ह्या चोरांना पैसे द्यायचं कापासून काय पैसे मागतात काय अण्णा कुठल्या गावचा शिरप्यात असला हे बघा सावकार यांना एक रोपाय सुद्धा देऊ नका बर का यांचा माझा माझा तर यांचा विश्वास नाही बाबा वर म्हणजे डोक किती का आयडिया आले कि रे आपण चेअरमन कडे जाऊ त्या चेअरमन कडे जायचा पैसा घ्यायचा रोखला घ्यायचा आपला करायचा पण त्याला आचारी अरे एक नंबरचा कोक असत सांगायचा तू ए सुनंदा सुनंदा इकडे जरा काय उमल आलीस ऐक ना सुनंदा काय होते मला माहित आहे का माझं टोक जाम दुखते कशाला इकडे झक मारायला का सकाळी मारा तुला पैशाला नाही म्हणून सांगितलं होत सांग की काय झालं ते आम्हाला का तुझ्या माग पण पण का सांग काय तरी अण्णा तू मग सांगितलं नाही तिथं काय आम्हाला दिन सांगून नाही गावात एवढा मोठा कांड होतोय तुम्ही आता सांगता का आम्हाला ह्या गोष्टी आता हे नव्हतं पण ही निदर्शनाखाली आलंय लोकांच्या म्हणून ही तुम्हाला फोन करण्यात आला